नमस्कार, आपणा सर्वांचे खूप मनापासून स्वागत आहे. सर्व लाडक्या बहिणी, आपण सर्वांनी सगळे म्हणजे असं आपण गृहीत धरूया की जवळजवळ 50% तरी बहिणींची ekyc ही झालेली आहे. परंतु सत्य काय आहे तर ज्या बहिणी आहेत म्हणजे सप्टेंबर महिनाचा जो हप्ता आहे तो सरकारने 2 कोटी 35 लाख बहिणींना DBT केलेला आहे. म्हणजे अजूनपर्यंत सगळ्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये पैसे आलेले नसतील, तो भाग वेगळा. वितरण सुरू आहे, आजही दिवसभर वितरण सुरू होते. सप्टेंबर महिन्याचा हप्ता तुम्हाला जर आला नसेल तर तो येईल. परंतु सगळ्यात महत्त्वाचे अपडेट काय आहे लाडक्या बहिणी, तुम्ही संपूर्ण व्हिडिओ लक्ष देऊन बघितला तर तुम्हाला प्रश्न काही राहणार नाही. तर लाडक्या बहिणी बघा, आपण या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवणार आहे सर्व लाईव्ह. लाडक्या बहिणी, ज्या बहिणी आपल्या म्हणजे शाळा शिकलेल्या नाही आहेत, ज्या बहिणींकडे स्मार्टफोन नाही आहे, अँड्रॉइड फोन म्हणजे स्मार्टफोन नाही आहे, की त्या स्वतः त्यांच्या हाताने स्मार्टफोनमध्ये त्या ऑनलाईन ekyc करू शकतील. तर ऑफलाईन पद्धतीने तुम्ही ekyc कशी करायची आहे आणि ज्यांच्याकडे स्मार्टफोन नाही आहे त्यांनी ekyc कशी करायची आहे आणि ज्या बहिणी शाळा शिकलेल्या नाही आहेत त्यांनीसुद्धा ekyc कशी करायची आहे ते आपण सर्व या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर लाडक्या बहिणी, मला तुम्ही आधी हे सांगा, तुम्ही व्हिडिओ कुठून बघत आहात आणि तुम्हाला सप्टेंबरचा हप्ता आला का? कृपया करून खाली कमेंट करा, कारण की सरकारने आता जवळजवळ सरसकट सगळ्याच बहिणींना सप्टेंबरचा हप्ता हा DBT केलेला आहे. आता काही बहिणींना जर यायचा राहिलेला असेल तर तो येईल, कारण की अजून वितरण सुरू आहे आणि वितरण अजून सुरू राहणार आहे. वितरण हे संपलेले नाही आहे, त्यामुळे काळजी करू नका. ज्या बहिणींना हप्ता आला नसेल त्यांनाही येईल. तर चला आता वळूया आपण पुढच्या महत्त्वाच्या मुद्द्याकडे. तर लाडक्या बहिणी बघा, आता आपण म्हणजे या व्हिडिओमध्ये हा विषय थोडासा तुर्तास थोडासा हा विषय बाजूला ठेवूया. कोणता? की ज्या बहिणींना पती वडील दोन्ही नाहीत, ज्या बहिणी अविवाहित आहेत त्यांचे वडील हयात नाहीत, ज्या बहिणी निराधार आहे, परित्यक्त्या आहेत, विधवा आहेत अशा. आता हे सगळं जरी आहे 100% खरं आहे, परंतु अजूनपर्यंत सरकारने तुमच्यासाठी वेबसाईटमध्ये पर्याय आणलेला नाही आहे. जसाही वेबसाईटमध्ये पर्याय येईल तसा मी तुमच्यासाठी लगेचच व्हिडिओ घेऊन येईल. तर आता काय बघूया आपण महत्त्वाचा मुद्दा. तर तुमच्याकडे ताई, जर तुमच्याकडे स्मार्टफोन नाही आहे, जर तुम्ही शाळा शिकलेल्या नाही आहेत आणि जर तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने ekyc करता येत नाही आहे, तर तुम्ही ekyc कशी करायची आहे ते तुम्हाला मी आता सांगणार आहे. तर लाडक्या बहिणी बघा, तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही जिथे कुठे राहतात तर तुमच्या घराच्या जवळ आसपास ई सेवा केंद्र असेल, कारण की मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये प्रूफ दाखवणार आहे, कमेंट दाखवणार आहे की आपलाच व्हिडिओ बघून आपले सबस्क्रायबर आहेत, त्यांनी कमेंट केलेली आहे. तर त्यांनी ekyc केलेली आहे, पण कुठे? ई सेवा केंद्रामध्ये. तर लाडक्या बहिणी, तुम्हीसुद्धा जर तुम्हाला ekyc करता येत नाही आहे तर तुम्ही सरळ ई सेवा केंद्रामध्ये जा आणि तिथे जाऊन तुम्ही तुमची ekyc करा. ekyc तिथे जाऊन त्यांना सांगा की आम्हाला ekyc करायची आहे आणि तुम्हाला पद्धतशीर ते ekyc करून देतात. कारण की तुमची ekyc ही अचूक होईल. जर तुम्ही ई सेवा केंद्रात जाऊन ekyc केली तर तुमची व्यवस्थित आणि अचूक पद्धतीने तुमची ekyc होईल. कारण की मी तुम्हाला आठवतं की नाही माहीत नाही, पण मी माझ्या चॅनलवर व्हिडिओ टाकला होता की बघा, मी दोन बहिणींची मी फॉर्म भरून दिला होता ekyc आणि लाडकी बहीण योजनेचा. मी हा कुठून भरला होता फॉर्म, तर आपलं ई सेवा केंद्रामधून. तर ई सेवा केंद्रामधून चांगली सर्व्हिस असते आणि तिथले जे सगळे काही सेवक असतात ते व्यवस्थित करतात आणि अचूक कामं करतात. मी तुम्हाला हेही म्हटलं होतं माझ्या व्हिडिओमध्ये की जे काही तुम्हाला म्हणजे तुम्हाला काही शक्य असलं तर जे काही 5-50 रुपये किंवा चहा पाण्याला काही असलं ना ते त्यांना तेवढं थोडंसं सहकार्य करायचं आणि ते आपलं काम लगेच करून देतात आणि लगेच आपलं काम सक्सेसफुली होतं. कारण की मी दोन बहिणींचे फॉर्म मी ई सेवा केंद्रामधून भरून दिले होते, तर त्या बहिणींचे फॉर्म सक्सेसफुली सक्सेस झाले आणि त्या बहिणींना नियमित लाडकी बहीण योजनेचे हप्ते येतात. म्हणून मी तुम्हाला इतकं कॉन्फिडंटली सांगत आहे की तुम्ही ई सेवा केंद्रात जा आणि ऑफलाईन पद्धतीने तुम्ही ekyc करून घ्या. जर म्हणजे कसं आहे, तुम्ही ई सेवा केंद्रात गेल्यानंतर तुम्ही ekyc करा, त्याच्यानंतर जर तुम्हाला काही अडचणी आल्या तर तुम्ही कमेंट करा, म्हणजे मी त्यावर व्हिडिओ आणते. तर लाडक्या बहिणी, खूप खूप महत्त्वाचं मी तुमच्यासाठी या व्हिडिओमध्ये महत्त्वाचे मुद्दे घेऊन आलेली आहे. तर तुमच्याकडे जर स्मार्टफोन नाही तर काळजी करू नका. तुमच्याकडे जर तुम्ही शाळा शिकलेल्या नाही आहेत तरीसुद्धा काळजी करू नका. तुम्ही सरळ ई सेवा केंद्रात जा आणि बघा, तुम्हाला आणखी एक महत्त्वाचं सांगते लाडक्या बहिणी, क्षेत्रीय कार्यालयातसुद्धा तुम्ही जाऊन ekyc करू शकतात. क्षेत्रीय कार्यालय तुमच्या घराच्या आसपास असेल तर तिथे जाऊन तुम्ही ekyc करू शकतात. आणि तिसरं मी तुम्हाला सांगणार आहे की ज्या बहिणी ग्रामीण भागात राहतात, खेडेगावात राहतात, जर तिथे तुमच्याकडे जर काही ई सेवा केंद्र उपलब्ध नसेल किंवा क्षेत्रीय कार्यालय उपलब्ध नसेल तर तुम्ही काय करा, तलाठी ऑफिसमध्ये जा किंवा तुम्ही आपलं जे आहे ना महिला व बालविकास समिती कार्यालय जे आहे तिथे तुम्ही जा आणि त्यांना सांगा की आमची ekyc करून द्या. ते लोक ekyc करून देतील, कारण की बरेच जण ऑफलाईन पद्धतीने ekyc करत आहेत.
या सर्व ठिकाणी जिथे मी तुम्हाला सांगितलं ना, ई सेवा केंद्रामध्ये, नंतर महिला व बालविकास विभागचं जे आहे समिती कार्यालय, पंचायत समिती कार्यालय तिथे आणि क्षेत्रीय कार्यालय, अशा तीन ठिकाणी मी तुम्हाला तीन पत्ते मी तुम्हाला सांगितलेले आहेत. तर तुम्हाला त्यापैकी कोणतं ना कोणतं तर नक्की मिळेल आणि तिथे जाऊन तुम्ही ekyc करा. तर बघा, हे जे आहेत ना, हे जे आहेत यांचं नाव काय बघा, सचिन मांडवणे, सचिन मांडवे, सचिन मांडवे आहेत. 5 डेज ॲगो त्यांनी मला कमेंट केलेली आहे, महा ई सेवा केंद्रातून ekyc केलेली आहे आणि त्याची पावती आमच्याकडे आहे. जून, जुलै, ऑगस्टपासून पैसे आले नाहीत, एक तर आम्ही पात्र आहोत पूर्णपणे. बघा, या भाऊंनी कमेंट केलेली आहे. तर यांनी ई सेवा केंद्रामध्ये जाऊन ekyc पूर्ण केलेली आहे आणि त्याची पावतीसुद्धा त्यांनी दिलेली आहे की त्यांचं ekyc पूर्ण आहे, त्याची त्यांच्याकडे पावतीसुद्धा आहे. म्हणून मी तुम्हाला इतक्या कॉन्फिडंटली सांगत आहे सर्व लाडक्या बहिणींना की तुमच्या घराच्या आसपास जर कुठे ई सेवा केंद्र असेल तर तिथे जा लवकर आणि ekyc करा. कारण की कसं होतं माहिती का, नंतर मग खूप गर्दी होणार, नंतर तुमचा नंबर लागणार नाही वगैरे वगैरे. तर तुम्ही लवकर जाऊन ekyc करा. आणि अजून जे तुम्हाला दोन ऑप्शन सांगितलेले आहे तिथेसुद्धा जाऊन तुम्ही ekyc करू शकतात. आणि जर तुम्हाला त्या ठिकाणी गेल्यानंतर जर काही अडचणी आल्या, काही समस्या आल्या तर तुम्ही कमेंट करा, म्हणजे मी त्यावर तुम्हाला सर्व प्रश्नांची तुमची उत्तरे देते आणि तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन येते. तर लाडक्या बहिणी, खूप खूप मी तुमच्यासाठी जीव तोडून व्हिडिओ बनवते. सर्व लाडक्या बहिणी, खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. सगळ्या बहिणींना कृपया करून हा व्हिडिओ शेअर करा आणि हा व्हिडिओ सगळ्यांनी लाईक करा आणि सगळ्या बहिणी कमेंट करा हां, की कोण कोण अजून राहिलेला आहे सप्टेंबर महिन्याचा हप्ता यायचा ते कमेंट करा. आणि लाडक्या बहिणी, जे तुम्हाला जून, जुलै आणि ऑगस्टचा हप्ता अजूनपर्यंत आलेला नाही आहे तर त्याचंसुद्धा अजूनपर्यंत सरकारने काही अपडेट दिलेलं नाही आहे. तर जसंही त्याबद्दल अपडेट येतं सरकारकडून तर मी तसे तुमच्यासाठी लगेचच व्हिडिओ घेऊन येणार. तर लाडक्या बहिणी, अजिबात काळजी करू नका. जे जे काही तुम्हाला प्रश्न आहेत ना, अडचणी आहेत, समस्या आहेत, तुम्ही कमेंट करत राहा, म्हणजे मी त्यावर तुमच्यासाठी लगेचच व्हिडिओ घेऊन येणार. So thank you.